ठिकाणी आदिवासी लोकांना एक ग्रामीण रुग्णालय मिळतं. एक लाख लोकसंख्येला तुम्हाला एक ग्रामीण रुग्णालय, तीन आहेत, अजून एक तुम्ही घेऊ शकता. केलं आहे का उपलब्धता? कॉल केल्यानंतर राज्य शासनाची घोषणा की एक तासात तुमच्यापर्यंत ॲम्ब्युलन्स पोचणार. जा वांद्र्याला आणि करा, अटॅक आल्यावर आंध्र्याला जाऊन बसा आणि करा फोन, पोचतं का बघा. आमच्या माणसाला स्नेक बाईट झाला तर तो इथं पि वाकीच्या हे वळणतपर्यंत, चाकण वळणतपर्यंत गेलेला असतोय साहेब. फॅसिलिटी आरोग्य म्हणून आमच्याकडे काय पाहिलं? अजिबात पाहिलं नाही. डॉक्टरच्या फॅसिलिटी तुमच्या आहेत का? जबाबदारी कोणाची? ही मी जी बोलतो ही जबाबदारी कोणाची? तालुका म्हणून आपलीच आहे. ट्रॅफिकची समस्या सुटलीच पाहिजे ना साहेब. आणि मग याचा समन्वय तुम्ही करून फॉलोअप केला पाहिजे ना. नेत्यांनी मोठ्या नेत्याकडनं निधी आणला पाहिजे. जसं आम्ही कॅम्प लावून लोकांना दिलं आहे पुनर्वसनमध्ये जमिनी, असा एखादा विषय तुम्ही करायचा होता. बरं सोडवा ना, शिक्के सगळे काढा, त्यांची पॉलिसी ठरवा ना, विधिमंडळात कायदेमंडळात तुम्ही बोला ना, काही अडचण नाही त्याच्यावरती. आम्हाला बोललं पाहिजे. आणि ज्याचं काम जो करणार त्याच्या मागे जनता उभी राहते. आज जनतेचा जो खेड तालुक्यातल्या मी सगळे पाहतोय तर लोकांना बळबळा नेतृत्व मान्य करायला लागते, अशी परिस्थिती. त्यातल्या आमदार आणि खासदारांना याचा दोषी धरतो, कारण.